परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील व्यापारी अक्षय कुमार मुथा यांना एका फोनवरून तुमची मुलगी सुखरूप पाहिजे असेल तर 5 लाखांची खंडणी द्या अशी धमकी आली होती. तर या धमकीला फिर्यादीनं दाद न दिल्यामुळे दुसऱ्या दिवशी 4 आरोपींनी त्यांच्या चेहऱ्यावर लाल मिरचीचा स्प्रे मारून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर देखील त्यांनी 10 लाखांची मागणी केली. फिर्यादी व्यापारी असल्यामुळे चिंतेचं वातावरण होतं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना केल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नागेश चिमाजी देवकर, शशिकांत युवराज सुखदेव, बबलू कुसवाडे, संदीप कुसवाडे या चारही आरोपींना ताब्यात घेतलंय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
वांबोरी येथील व्यापारी अक्षय कुमार मुथा यांना एका फोनवरून त्यांची मुलगी जर सुखरूप ठेवायची असेल तर 5 लाख रुपये खंडणीची धमकी आलेली होती. परंतु फिर्यादी यांनी आरोपींना दाद न दिल्याने दुसऱ्या दिवशी फिर्यादी जेव्हा मॉर्निंग वॉकसाठी बाहेर निघाले त्यावेळेस एकूण 4 आरोपींनी त्यांच्या डोळ्यात मिरचीचा स्प्रे मारून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केलेला होता. तोही प्रयत्न असफल झालेला होता. त्यानंतर त्यांनी परत 10 लाखाची फिर्यादींकडे मागणी केलेली होती. फिर्यादी हे व्यापारी असल्याने व्यापारी वर्गात थोडं चिंतेचं वातावरण होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेने शाखेचे कर्मचारी तिथे घटनास्थळाला भेट देऊन आणि इतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे एकूण 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. चारही आरोपी हे वांबोरी गावातीलच राहणारे आहेत. नागेश चिमाजी देवकर, शशिकांत युवराज सुखदेव, बबलू कुसवाडे आणि संदीप कुसवाडे अशी आरोपींची नावं आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.